हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी अर्चना पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करते. आपण बघा, येता जाता किंवा आपल्या आजूबाजूला सर्रास आपण कावळे बघतो, बरोबर? अनेकांच्या घराच्या छतावरती, टेरेसवर, खिडकीजवळ, बाल्कनीमध्ये कावळे तुम्ही बघतच असताल ना? तर एकाच वेळी अनेक कावळे जर छतावर आले तर हे नक्की कसले लक्षण आहे? ज्योतिषशास्त्र काय सांगते याविषयी, हे थोडंसं आज जाणून घेऊया. बऱ्याच अंशी काही गैरसमज आहेत, काही जी भाकीतं आहेत त्यामुळे भीती देखील वाटते. अचानक कावळ्यांचा घोळका असा थवाच्या थवा जर आपण पाहिला तर, कारण पूर्वी कावळे हे जास्त प्रमाणात होते, आता तेवढी संख्या नाही आहे, त्यामुळे साहजिक आहे अचानक जर आपण पाहिलं एवढे कावळे कसे काय जमा झाले तर आपण घाबरतो. म्हणूनच आजचा विषय आहे जो तुमच्या पुढे मी घेऊन आलेले आहे. तर हा विषय व्यवस्थित शेवटपर्यंत ऐका. काही अंशी तुमच्या मनात जर शंका असतील किंवा काही शुभ परिणाम तुम्हाला मिळणार असतील तर त्या अगोदरचाच हा एक व्हिडिओ तुम्हाला भेटलेला आहे असा त्यामागचा संकेत. तसं जर पाहायला गेलं तर निसर्गाने कावळ्यांना भविष्य पाहण्याची अद्भुत शक्ती प्रदान केलेली आहे. त्यानुसार येणारा काळ वेळेबाबत कावळे आधीच संकेत देतात, त्यामुळे आपल्याला सतर्क करतात ते थोडक्यात. म्हणून घाबरून न जाता ज्योतिषशास्त्रात दडले आहे हे महत्त्वाचं रहस्य, तेच आपण बघणार आहोत की नेमकं काय आहे. पाणी पिणारा कावळा दिसतो, अनेक वेळा खिडकीजवळ येतात. पितृपक्षात बघा कावळ्याची आपण किती वाट बघतो, मात्र तेव्हा घराकडे न फिरणारे कावळे अचानक अशा वेळेस जर येऊन कावकाव करू लागले तर हे लक्षण कसले आहे नेमकं? कावळ्यांचं येणं शुभ आहे की अशुभ आहे? आपल्याला कावळ्याची काव काव ही कटकट वाटते कधी कधी, म्हणूनच त्यामागचे शुभ संकेत अशुभ संकेत आपल्याला समजून घेतले पाहिजेत. ज्योतिषशास्त्र सुद्धा कावळ्याच्या बोलण्याचा संबंध शुभ आणि अशुभाशी जोडतो, तर तो कशा प्रकारे, तर तेच आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी चॅनलवर जर प्रथमच आला असताल, आज पहिल्यांदा व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहिती, ज्योतिषशास्त्र, आपल्या अंकशास्त्र, आणखीन आपल्या सणवार, व्रतवैकल्याबद्दल इथे साधे सोपे उपाय तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, कारण आपल्या असेच परिवारातील बरेच सदस्य आहेत ज्यांनी रोज व्हिडिओ पाहतात बरं का, पण त्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे, तर त्यांनी देखील लगेच सबस्क्राईब जरूर करा. आता जर आपल्याला ज्योतिषशास्त्रानुसार पाणी पिणारा कावळा दिसला तर ते अत्यंत शुभ मानलेलं आहे.
भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. आर्थिक लाभ कुणाला नको आहे? पैसा प्रत्येकालाच हवा आहे. तर असा यामागील अर्थ आणि संकेत असू शकतो. किंवा मग महत्त्वाचं काम तुम्ही हाती घेतलेलं आहे ते पूर्णत्वाला जाण्याचा हा संकेत असतो. अशा शुभ अशुभ चिन्हांचा आपल्या जीवनामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव असतो. ते दोन्हीही आपण पाहणार आहोत. आजूबाजूला आपल्या अनेक गोष्टी घडतात ज्या चांगल्या आणि वाईट संकेत दर्शवतात. भगवंत स्वतः येऊन सांगत नाही, पण अशा प्रकारे प्राणीमात्रा किंवा आपल्या मनुष्यांकडून आपल्याला असे संकेत आजच्या देखील घडीमध्ये या कलियुगामध्ये मिळतात. म्हणूनच आपल्या नेहमीच्या वाटेवर देखील कावळा जर पाणी पिताना दिसला किंवा कावळे एकदम जे आहे ते पाणी पिताना दिसले तर धनलाभाचे स्पष्ट लक्षण आहे, सगळ्यात पहिलं आणि छान लक्षण. आता जर तुम्ही काम करत असताना एखादा कावळा काव काव करून तुमचं लक्ष वेधून घेत असला तर ते समस्येतून मुक्त होण्याचं लक्षण आहे. म्हणजे एखादी समस्या, चिंता तुम्हाला सतावत आहे, त्याचं सोल्युशन मिळत नाहीये, तर ते आता तुम्हाला मिळणार आहे असा त्यामागचा अर्थ होतो. त्याचबरोबर बघा, सकाळी सकाळी घराच्या छतावर किंवा घरासमोर कावळ्यांची दीर्घकाळ काव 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 अशी शुभ मानली जाते. सकाळी सकाळी या 12च्या आतमध्ये 11 वगैरेच्या पर्यंत हे घडणे एखाद्या पाहुण्याच्या आगमनाचे लक्षण आहे. आपण म्हणायचो पूर्वी, सकाळी सकाळी आज कावळा ओरडतोय, कोणतरी पाहुणा येणार वाटतं, तर त्या प्रकारेच याचा अर्थ आहे. तसेच कार्यक्रमात मान सन्मान पैसा मिळण्याचंही लक्षण आहे. पण 12च्या अगोदर जर अचानकपणे आपल्या बाल्कनीमध्ये, छतावरती, खिडकीजवळ येऊन जर कावळा ओरडला पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून, तर ते शुभ आहे, लक्षात घ्या. म्हणून आपण हे जे पाहत असतो तेव्हा व्यवस्थित लक्षात यावं तुमच्या, यासाठी मी ह्या गोष्टी सांगितल्या. जर एखाद्या स्त्रीच्या डोक्यावर कावळा बसला, चक्क डोक्यावरती बसला, तर ते तिच्या कुटुंबावरती संकट दर्शवतं बरं का, हे लक्षात घ्या. अशा वेळेस ज्योतिषाचा सल्ला जरूर घ्यावा. तुम्ही व्यवस्थित तुमची जी आहे ती सिच्युएशन बघू शकता पत्रिकेद्वारे. बाहेर जाताना एखाद्या वृक्ष झाडावर गिधड बसलेले दिसले तर ते देखील अशुभ लक्षण आहे. आता तिथून तुम्ही मार्ग बदला, हे कावळ्यांच्या ह्याच्यात येत नाही, पण सहज मला आठवलं म्हणून मी तुम्हाला तिथे सांगितलं. आता एकाच वेळी भरपूर कावळे जर जोरजोरात ओरडत असतील, कोकलत असतील आपण म्हणतो, तर कुटुंबातील एखाद्या प्रमुख व्यक्तीची तब्येत बिघडण्याची किंवा तब्येतीबाबतीत काळजी घेण्याचा संकेत हा असतो. त्याचबरोबर तुम्ही अनेकदा घराच्या छतावर खूप सारे कावळे एकदमच आलेले आहेत असं पाहिलं असेल. कावळे परस्पर भांडण करत असतील, तर ती धोक्याची घंटा समजावी. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या छतावर जर कावळ्यांचे भांडण होत असेल तर ते अशुभ समजले जाते. पण नेमका याचा अर्थ काय समजायचा, तर भविष्यात घरातील सदस्यांवर कोणतं तरी संकट येणार आहे. मग ते आर्थिक असू शकतं, कौटुंबिक कलह, भांडण वगैरे असू शकतात, असा त्यामागचा अर्थ आपल्याला दिसून येतो. आता कावळा जर आपल्या पायाला स्पर्श करून गेला आणि चालता चालता गार्डनमध्ये वगैरे कुठे कावळा देखील चालत असेल आणि स्पर्श झाला तर उडत असलेला देखील कावळा असेल आणि तो एकदम पायाच्या साईडून उडत खालून गेला तर त्याला शुभ मानले जाते बरं का. भविष्यात तुम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा मिळणार आहे असं त्यामागचं लक्षण आपल्याला दिसतं. हे कावळ्याच्या बाबतीत तुम्ही कधी अनुभवलेलं आहे का? किंवा तुमच्या घराच्या दरवाजावर कावळा काव काव करत असेल तर घरी पाहुणे येणार, यासोबतच पैसा किंवा धन देखील येणार आहे असं त्यामागचा अर्थ होतो. मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही कावळ्याच्या बाबतीत कोणत्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत लहानपणी वगैरे किंवा आत्ता या एवढ्या एवढ्या दिवसांमध्ये, कारण कावळे जेव्हा दिसतात ना तेव्हा काही ना काहीतरी संकेत असतो. एखाद्या चांगल्या कामाला आपण चाललेलो आहोत आणि कावळा जर आपण जातोय त्या दिशेने सरळ पुढे गेला, आपल्या डोक्याच्या वरून असा उडून सरळ दिशेने, तर आपलं जे आत्ता कामाला ज्या चाललेलो आहोत, मग ती मीटिंग असू शकते, तुम्ही ऑफिसला जाऊ शकता किंवा महत्त्वाच्या कोणत्या कामाला, तर ते सक्सेस होणार आहे, यशस्वी होणार आहे, हा त्यामागचा संकेत असतो. तसेच कावळा उडत उडत असताना त्याच्या चोचीत चपातीचा तुकडा वगैरे तुम्हाला जर दिसला तर ते शुभ मानले जाते, एखादी आनंदाची बातमी तुम्हाला मिळते असं सांगितलं जातं. याशिवाय जर कावळा चोचीने माती खरडताना दिसला तर समजा तुम्हाला कुठून तरी पैसा मिळणार आहे. आणखीन एक हे शुभ लक्षण जे पैशाविषयी किंवा आर्थिकविषयी शुभ मानले जातं, हे शुभ चिन्ह आहे. त्याचबरोबर जर कावळा तुमच्या जवळपास जर येत असेल डेली, म्हणजे एका ठराविक टायमिंगला जर कावळा येत असेल तर तो काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मग ती एक दिशा बघायची आहे. अशा वेळेस तुम्ही पूर्वेला तोंड करून ओरडतोय का किंवा उत्तरेला तोंड करून ओरडतोय का, या दोन दिशा शुभ मानल्या जातात. तर दक्षिणेला वगैरे असेल तर ते अशुभ संकेत मानला जातो, हा त्यामागचा अर्थ आहे. तर आजचा विषय असा होता. जर तुम्हाला अनुभव आला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.